तालुक्याचे भाग्यविधाते व क्रीडा व युवक कल्याण मंत्री मान्य दत्तामामा भरणे व समस्त व्यासपीठ, आमचे आजोबा कैलासवासी खंडू शंकर मोहोळकर यांनी एकोणीसशे नव्याण्णव साली या सदाशिव मोहोळकर शिक्षण संस्थेची स्थापना केली. दोन हजार साली नंदिकेश्वर विद्यालय याची मान्यता, पाचवी ते आठवीची मान्यता या ठिकाणी आम्हाला मिळाली व या ठिकाणी शाळा सुरू करण्यात आली. दोन हजार चार साली या ठिकाणी ज्युनियर कॉलेजची मान्यता आपल्याला मिळाली व ज्युनियर कॉलेजचे तिन्ही फॅकल्टी आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स हे या ठिकाणी चालू करण्यात आले. आपल्या यानंतर शाळेच्या बाकीच्याही शाखा या ठिकाणी उघडण्यात आल्या. या संस्थेच्या अंतर्गत प्रल्हाद महाराज विद्यालय श्रीगोंदा, चोराचीवाडी, तालुका श्रीगोंदा, महात्मा ज्योतिराव फुले विद्यालय मोरवड, तालुका करमाळा व शंभू महादेव विद्यालय दगडवाडी, तालुका इंदापूर. तसेच माजी विद्यार्थी आज या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. एवढा हा कार्यक्रम झाल्यानंतर आता त्यांचा सुद्धा एक मेळाव्याचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. तसेच या ठिकाणी जो दादा तुम्ही जो एम I D सीचा जो विषय आमचा या जंक्शन आनंदनगरचा जो मार्गी लावला, त्यासाठी मी आमच्या दोन्ही गावाच्या वतीने आपले सदस्य असे आभार व्यक्त करतो, आपणास धन्यवाद देतो. सर, आणि सगळ्यात महत्वाचा एक विषय दादा की आमच्या या जंक्शनच्या लघु उद्योजकांसाठी म्हणजे जी काही एम I D C आता प्लॉट वगैरे अलर्ट होतील, सगळ्या गोष्टी होतील, त्यावेळेस आमच्या जंक्शनच्या स्थानिक जे उद्योजक आहेत त्यांना अगोदर प्राधान्याने इथं प्लॉट उपलब्ध व्हावेत, ही एक महत्वाची विनंती मी तुम्हाला करतो. दुस दुसरा एक मुद्दा असा मला चांगला आठवतोय मामा, तुमच्या घरी दादांना आम्ही भेटलो मग आणि आम्ही सगळे उद्योजक तिथं जाऊन भेटलो दादांना. दादांना फक्त आम्ही हा प्रस्ताव मांडला की दादा आम्हाला अशी अशी एम I D सीची गरज आहे, आम्हाला एम I D सीचं हे करून द्या. दादांनी एक क्षणाचाही विलंब न लावता डायरेक्ट यस म्हणून टाकलं आणि नुसतं यस नाही म्हणलं तर दादांनी दादाचा वादा बी पाळला. दोन महिन्याच्या आत आम्हाला या एम I D सीचं मंजुरीचं पत्रच डायरेक्ट आम्हाला मिळवून दिलं. त्याबद्दल मी आमच्या जंक्शन आनंदनगरच्या वतीने मी सदस्य आभारी आहे व या एम I D C मुळे आमच्या जंक्शनच्या युवकांना किंवा आसपासच्या आमच्या सगळ्या युवकांना रोजगार या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. दुसरी एक महत्वाची विनंती आणि मागणी मी आमच्या सदाशिव मोहोळकर शिक्षण संस्थेच्या वतीने मामा आणि दादा तुम्हाला फक्त करत आहे की या संस्थेच्या विस्तार वाढीसाठी आम्हाला एक जशी एम I D सीला तुम्ही जागा उपलब्ध करून दिली तशीच आमच्या या सदाशिव मोहोळकर शिक्षण संस्थेला पाच एकर जागा उपलब्ध करून द्यावी एवढी विनंती व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भैया. यानंतर.